आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
दारू मटका बिनधास्त चालू, पोलीस मूकदर्शक कवठेमहांकाळ जनतेचा संताप चरमसीमेवर. कवठेमहांकाळ तालुक्यात दारू, जुगार, मटका यांसारखे अवैध धंदे उघडपणे सुरू असून पोलीस प्रशासन मूकदर्शकाची भूमिका घेत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. या अवैध धंद्यांमुळे तालुक्यातील सामाजिक वातावरण ढवळून निघाले असून महिलांवर छेडछाड, अन्याय व मारहाणीच्या घटनाही वाढल्या आहेत. या पार्श्वभूमीवर महिला शोषित समाज संघर्ष समितीतर्फे तहसीलदार कवठेमहांकाळ यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देणाऱ्यांमध्ये संजना आठवले, इरळी सरपंच सविता माने, राकेश शिंदे, रेश्मा वानखडे, शबाना पटेल, प्राची लांडगे, उज्ज्वला धोत्रे व छाया कांबळे यांचा समावेश होता. समितीने स्पष्ट केले की, गुन्हेगारांना पोलिसांचे उघड पाठबळ मिळत असल्याने चोर सोडून संन्याशाला फाशी अशी परिस्थिती तालुक्यात निर्माण झाली आहे. निरपराध नागरिकांना गुन्हेगार ठरवले जाते, तर प्रत्यक्ष गुन्हेगार मात्र मोकाट फिरतात. निवेदनात अवैध धंद्यांवर तात्काळ कठोर कारवाई, महिलांच्या सुरक्षेसाठी विशेष पथक, गुन्हेगारी रोखण्यासाठी पोलीस गस्त वाढवावी अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. मात्र या निवेदनाची प्रत कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात देण्याचा प्रयत्न समितीकडून करण्यात आला असता पोलिसांनी ते स्वीकारण्यास नकार दिला. समितीने याला गैरसंविधानिक कृती ठरवत तीव्र निषेध नोंदविला आहे. प्रशासनाने तात्काळ उपाययोजना केली नाही तर तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबू असा इशारा महिला शोषित समाज संघर्ष समितीने दिला आहे. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.
कवठेमहांकाळ तालुक्यात अवैध धंदे, महिलावर होणारे अन्याय वाढत चाललेले आहेत. गुन्हेगारी थांबावी यासाठी आम्ही तर कवठेमहांकाळ पोलीस पोलीस स्टेशनला निवेदन द्यायला आलोय. पण इथं निवेदन द्यायला ना मेन साहेबांना बोलवतो, मेन साहेबांना विचारतो, असे उठवाउठवीचे उत्तरं चालू आहेत. मग आमचं निवेदन घ्यायचं नाही का म्हणून आम्ही विचारून त्यांना आलो, आमचं निवेदन घेतलं नाही.
मग आता तुम्ही पुढं काय करणार?
आम्ही पोलिसांच्या विरोधात आंदोलन करू. पोलिसांच्या विरोधात आम्ही आता आंदोलन करणार, कारण आम्ही काय न्याय हक्कासाठी महिलांवर होणारे अत्याचार आहेत त्यासाठीच आम्ही इथं निवेदन द्यायलो की आम्हाला प्रोटेक्शन मिळावं. तर त्यांनी निवेदन घ्यायला ना.